नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमावर नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाची कारवाई. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 3 डिसेंबर 2024 महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, सह पोलीस निरीक्षक सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकास सदर कारवाई करण्याबाबत आदेश दिले. पोलीस अंमलदार समाधान वाजे, अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली. सिन्नर फाटा मार्केट यार्ड येथे एक इसम नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना सांगितली. बातमीची खात्री करण्याकरिता लगेच गुन्हे शोध पथक रवाना केले. सिन्नर फाटा एक लहरा रोड मार्केट यार्डचे बाजूला पत्र्याचे शेड लगत एक इसम संशयास्पद मिळून आल्याने त्याच्याकडील प्लास्टिक सफेद रंगाची गोडीची झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे एकूण 97 नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव देवेंद्र गोविंद शिरसाट असे सांगितले. सदर आरोपीस तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्यावर नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 657/2024, भारतीय न्याय संहिता कलम 223 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 कलम 5, 15, मुपोका कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.